धन्यवाद. या मॅचला होते प्रारंभ, जिथे आपण पाहतो आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. संदीप बिरामणे आणि त्याच्या साथीला रणजित मैदानाच्या आतमध्ये. अजिंक्य गोलंदाजी मार्कवरती पहिला बॉल अवांतर आलाय. हा चेंडू बॅटच्या आउटसाइड, स्वतः यष्टीरक्षक तेजस प्रयत्न करत होता. धाव मिळेल पहिल्या लीगल डिलिव्हरीवरती. एक संघाची धावसंख्या 2 धावा धावफलकावरती आहेत. धोंडेवाडी ससेवाडी आणि त्याच्या विपक्ष खेळत असताना करंजे खरोशी या दोन संघांना आपण पाहत आहोत. स्ट्राईक एंडवरती रणजित आहे, ज्याचे आर्म स्ट्रॉंग आहेत आणि खऱ्या अर्थानं ज्याने मागील मॅचमध्ये षटकारानं सुरुवात केली होती. हा बॉल आतमध्ये आला, बॅटची आतली कडा घेतोय. निर्धाव स्वरूपाचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. धावफलकावरती धावा स्थिरावलेल्या आहेत त्या केवळ 2. काय गोलंदाजी केली आहे, दर्जेदार प्रात्यक्षिक. 3 षटकांची मॅच राहील. आपण पाहतोय दर्जेदार क्रिकेटची पर्वणी. हा बॉल देखील उजव्या यष्टीच्या बाहेर आहे. गोलंदाजाला इथे दंडित करण्यात येत आहे. आज या स्पर्धेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष, मला वाटतं 2016 साली माझी आणि त्यांची मैत्री झाली. उत्कृष्ट गुणलेखक म्हणून KSKला लाभले आणि आज पंचांच्या भूमिकेमध्ये आज आपण त्यांना पाहतोय. हा बॉल ऑन साईडला इथे खेळण्यात आला. क्षेत्ररक्षक आहे लॉंग ऑनला, क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल, एक धाव निश्चितच मिळेल. पहा ना, सुरुवातीला उत्कृष्ट गुणलेखक, तदनंतर उत्कृष्ट अंपायर अक्षयजी कदम आणि येणाऱ्या कालावधीमध्ये KSKचे कार्यकारिणीचे सदस्य, एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व पाहायला मिळत आहे. 4 धावा धावफलकावरती आहेत. पुढचा बॉल गोलंदाज अजिंक्य संदीपच्या अगेन्स्ट. सँडीच्या बॅटमधून बेमिसाल टायमिंग, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार. बॅटमधून आणखीन एक षटकार पाहायला मिळालाय. मागील मॅच मध्ये 4 उत्तुंग षटकार ठोकले, 2000 रुपये कॅश प्राइज विनर राहिला आणि आता मात्र त्याने सुरुवात देखील त्याच धाटणीची केली आहे. 10 धावा धावफलकावरती आहेत. चला थोडीशी घाई करा, इथून पुढे 3 सामने बाकी आहेत. पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल Ajinkya. Lower full toss down the ground, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
स्ट्रोक पाहायला मिळालाय अजिंक्यच्या अगेन्स्ट. 2 षटकार आले. संघाची धावसंख्या 16 धावा धावफलकावरती आहे. 16 runs on the board. पुढचा बॉल हाफ ट्रॅकर ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग आहे. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय. चांगला झेल प्रवीणने टिपला. खेळाडू क्रमांक पहिला सँडी बाद. टिपत असताना पहिल्या षटकामध्ये जिथे आपण पाहिला 16 धावा धावफलकावरती असताना पहिला विकेट इथे मिळवलाय, गमावलाय. धावफलकावरती 16 आहेत. बॅटर इन मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अक्षयला आपण पाहतोय. अक्षय नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना 16 धावा धावफलकावर. पहिल्या षटकाचा खेळ संपला. गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना पाहायला मिळेल अरविंद याला पाचारण करण्यात आलं. नवीन गोलंदाज इंट्रोड्यूस करण्यात येतोय. पुढचा बॉल गोलंदाज अराउंड विकेटने उजव्या एसीच्या बाहेर रीच मध्ये आहे की नाही पंचांनी पाहिलं. गोलंदाजाला इथे दंडित करण्यात येतं. एक्स्ट्रा रन मिळेल. एक्स्ट्राच्या मदतीने संघाची धावसंख्या 17 धावा धावफलकावरती आहेत. एक्स्ट्रा धावा तुम्ही खर्च करू शकत नाही. महत्वाचे असणाऱ्या देश एक एक धावा, कारण उत्तरार्धामध्ये धावा आपल्याला डिफेंड करायच्या आहेत. हा बॉल क्लासिकल अंदाजामध्ये खेळला रणजितने. स्वीपर कव्हरला क्षेत्ररक्षक आहे. धाव एक मिळेल. फेकी खराब झाली आहे. काय घडतंय? धावा पुन्हा एकदा 2 अर्जित करण्यात आल्या आहेत. तिहेरीचा प्रयत्न, 3 धावा सहजरित्या अर्जित करण्यात आल्या. चौथीचाही प्रयत्न होतोय. थरार नाट्य, नाट्यमय वातावरण. 4 धावा इथे कंप्लीट झाल्यात आणि पंचांनी सांगितलं वन शॉट. अर्थात मिळतील इथे केवळ त्या 3. संघाची धावसंख्या तिहेरीच्या मदतीने 20 धावा धावफलकावरती आहेत. थोडीशी घाई करा, वारंवार या गोष्टीची आपण चर्चा करतो आहोत. पुढचा चेंडू उजव्या एसीच्या बाहेर कट केला. डीप मध्ये प्रोटेक्शन आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. एक धाव निश्चित मिळेल. दुहेरीचा प्रयत्न, वेगवान थ्रो आहे. धावा मिळाल्या तर पुन्हा एकदा 2. संघाची धावसंख्या दुहेरीच्या मदतीने वधारत असताना जाऊन पोहोचते संघाची धावसंख्या 23, 23 ऑन the board. 23 धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाजीतील ती धार पाहायला मिळालेली नाहीये. फलंदाज प्लेड ऑन. खेळाडू क्रमांक दुसरा रणजित देखील बाद.
मिळालं. एका मागोमाग एक खेळाडू इथे बाद झाल्यात. चला घाई करा, नवीन बॅटर यायला हवा. हे जे अंतर आहे ना, मला वाटतं 70 ते 80 75 मीटरचं, हेच कापण्यामध्ये जास्तीचा वेळ जातोय. कारण नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये यायला त्याला 70 ते 75 मीटरचं अंतर क्रॉस करायचं आहे. नवीन बॅटर निलेश, संघाचा कर्णधार, बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये येत असताना 23 धावा धावफलकावरती आहेत. 23 ऑन the board, 23 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. गोलंदाजीतील ती धार पुन्हा एकदा ती लय गवसली असंच म्हणावं लागेल. या खेळाडूचा हात सोन्याचा आहे, परंतु टप्प्यावरती प्रभुत्व यायला हवं. यावेळेचा बॉल ऑन साईडला खेळत आहेत. धाव इथे मिळत असताना पाहायला मिळेल ती केवळ एक. संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने 24 धावा धावफलकावरती आहेत. 3 षटकांची लढत, 24 धावा धावफलकावर. रन्स ही तितक्याशा महत्वाच्या आहेत, मॅच ही तितकीशी इम्पॉर्टंट आहे. खेळाडूंना क्षेत्ररक्षण उच्च दर्जाचं करावं लागेल, उच्च कोटीचं प्रदर्शन अपेक्षित आहे. उजव्या यशीच्या बाहेर रूम दिला, कट केला पॉइंटला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, त्याने टिपला जाईल. आणखीन एक खेळाडू बाद. उसळी घेणाऱ्या बॉलला अपिश अँड पनिश करण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक होता त्या ठिकाणी प्रवीण, जिथे त्याने एक चांगला झेल अमोल होता वाटतं त्या ठिकाणी, त्याने एक चांगला झेल टिपला. प्रवीणने एक याआधी कॅच टिपला होता. संघाची धावसंख्या 24, तिसरा खेळाडू बाद. नि बॅटर अमोल मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळतोय. बॅटिंगसाठी 5व्या क्रमांकावरती अमोल मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. कॅचेस विन the matches, पकडो कॅच जीतो मॅच, क्रिकेटची समीकरणं सांगतात. तुम्ही झेल घ्याल ना तरच तुम्ही विजेते व्हाल. नवीन बॅटर अमोल मैदानाच्या आतमध्ये आलाय. संघाला आवश्यकता संघाचा क्रायसिस मॅन त्याला बनावा लागेल. हा बॉल बॅटची उसळी घेणारा हा बॉल इथे बॅटच्या वरती लागलाय. रन्स मिळेल ती केवळ एक सिंगल वरती निर्भर आहे ते दोन्ही बॅटर. एकापेक्षा जास्तीचं काय नाही. संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने 2 षटकांचा खेळ संपुष्टात आल्यानंतर 25 धावा 12.50च्या धावगतीने 25 धावा धावफलकावरती. 3 खेळाडू तंबूच्या आसऱ्याला परतल्यानंतर प्रथम बॅटिंग करत असताना Karanje Kharoshi team इथे बॅटिंग करत असताना पाहायला मिळते आणि प्रथम 25 धावा 2 षटकांमध्ये बनवण्यात आल्यात. शेवटचं अंतिम निर्णायक षटक, गोलंदाजी मार्कवरती प्रवीण, ज्या गोलंदाजाने मागील मॅचमध्ये खोलवर टप्प्याची गोलंदाजी काय असते आणि ती कशी करता येते ना त्याचं ज्वलंत उदाहरण दाखवलं होतं, तो गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती येतोय. जसप्रीत बुमराहची आठवण करून देतो, टो क्रशर बॉल तो हाताळत असताना पाहायला मिळाला. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज प्रवीण, यावेळचा चेंडू आतमध्ये येणारा, वळण घेणारा वेगवान इथे पाहायला मिळाला. रन्स मिळते ती लेग बायच्या स्वरूपामधून. एक संघाची धावसंख्या एकेरीच्या मदतीने जाऊन पोहोचते जिथे 26 धावा धावफलकावरती आहेत. जसप्रीत बुमराह यॉर्कर चांगले टाकू शकतो, यामागे एक मोठं कारण आहे. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज सज्ज होईल पुन्हा एकदा. यावेळचा फटका मिस टायमिंग राहिला, पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. एक धाव निश्चित, दुहेरीचा प्रयत्न करण्यात आला. सेकंड रन इथे कंप्लीट करण्यात येत आहे. जसप्रीत बुमराचे जी आई आहे ती त्याला केवळ आई होती, बाबा स्वर्गवासी होते आणि खऱ्या अर्थानं आई कामावरती जायची. सकाळी उठल्यानंतर हा बॉल घेऊन भिंतीवरती सातत्यपूर्ण आपटत राहायचा, परंतु आई कामावरून आल्यानंतर तिची झोपमोड होऊ नये यासाठी तो भिंतीच्या खोलामध्ये चेंडू टाकायचा, जेणेकरून उसळी घेईल, आवाज येणार नाही. इथे मैदानाच्या आतमध्ये घडतंय तरी काय, एक सिंगल निश्चित आले, दुहेरीचा प्रयत्न होतोय जरूर, दुहेरी धाव कर्णधार इथे कंप्लीट करत असताना पाहायला मिळाला, परंतु सेकंड रन आले अंगल्याट खेळाडू रनआउटच्या स्वरूपामध्ये अमोल बाद. अभिमानाची ही बात संपूर्ण भारतवर्षामध्ये पाहायला मिळाली. विराट कोहली म्हणाला की माझं भाग्य आहे की मी जसप्रीत बुमराहसारख्या गोलंदाजा सोबत खेळतो. हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर, आणखी एक वळण घेणारा डॉट बॉल आलाय. रन्स आलेला नाही आहे या षटकामध्ये. 29 धावा धावफलकावरती, 4 खेळाडू बाद. केवळ 29 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्यात. या षटकाचा एकंदरीत विचार केला तर केवळ आणि केवळ 3 धावा खर्च केल्यात प्रवीणने. पुढचा बॉल आणखीन एक कट करण्याचा प्रयत्न. हा बॉल पुन्हा एकदा टाकावा लागेल गोलंदाजाला, एक्स्ट्रा आली आहे.
या षटकामध्ये 4 आल्यात. धाव फलकावरती धावा आहेत त्या 30, 30 runs on the board. शेवटचा अंतिम निर्णायक षटक प्रगतीपथावरती आहे. पुढचा बॉल, बॅटची लिडिंग एज, मिस टायमिंग आहे. स्वतः गोलंदाज चेंडूच्या खाली, त्याने केली नाही आहे कोणती चुकी. टिपला झेल, संपला फलंदाजाचा खेळ. वन मोर विकेट, पाचवा खेळाडू बाद. 30ला 5, पाचवा खेळाडू बाद झालाय. आणखीन एक एक्स्ट्रा कव्हरला आल्या आल्या मैदानाच्या आतमध्ये जसा आला तसा चेंडूला पाठवलं. दीपकच्या बॅटमधून षटकार संपला. या षटकाराच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत त्या तब्बल 36, 5 खेळाडू बाद, 36 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्यात. शेवटच्या क्षणाला शेवटच्या बॉलवरती एक मोठा स्ट्रोक दीपकच्या बॅटमधून पाहायला मिळाला होता. एक्स्ट्रा कव्हरला त्याने हा षटकार ठोकत असताना संघाच्या धावसंख्येला एक नवा आयाम इथे मिळवून दिलाय आणि एक मोठी धावसंख्या उभं करण्यामध्ये तेव्हा त्याचा हा मोठा फटका कामी येऊ शकतो. 18 चेंडू आणि विजयासाठी 37ची आवश्यकता आहे. चला घाई करा, मैदानाच्या आतमध्ये येऊन आपलं क्षेत्ररक्षण पडीत सजून घ्या. चला घाई करा, मी विनंती करेन त्वरित क्षेत्ररक्षण सजून घ्या. धावफलकावरती 36 आल्यात, 37चं करायचं आहे पाठलाग. 37 रनचं टार्गेट इथे ठेवण्यात आलंय. चला आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये त्वरित यायला हवी. तेजस आणि अजिंक्य, तेजस आणि अजिंक्य ही जोडी मैदानाच्या आतमध्ये येत असताना पाहायला मिळते. ज्याने या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं आल्यानंतर एक अविश्वसनीय कॅच टिपला तो अजिंक्य बॅटिंगसाठी व्हाईट जर्सीमध्ये पाहायला मिळतोय. आणि सतीश सनसचा कोणताही बॉल न चेक करता त्याच्या अगेन्स्ट ज्याने षटकारांची तुफानी आतिषबाजी केली तो Tejas, left hander batter, man in pink jersey येत असताना पाहायला मिळत आहेत. हे दोन्ही बॅटर आघाडीसाठी येत असताना पाहायला मिळतील. 37चा करायचा पाठलाग.
18 चेंडू आणि 37चा पाठलाग करायचा आणि दोन्ही आघाडीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये येत असताना चला घाई करा. आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. क्षेत्ररक्षण सजलंय. 37चा पाठलाग. पहिला षटक कर्णधार निलेश गोलंदाजी मार्कवरती, ज्याच्या गोलंदाजीमध्ये आहे ना धार तो संघाचा कर्णधार दाखल होत असताना गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल. अजिंक्य ऑन स्ट्राईक. पहिला बॉल अराउंड विकेटने. पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर कट केलाय. पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे. आपला हजार दबावीपणा चांगल्या रीतीने क्षेत्ररक्षकाने दाखवला. बाउंड्री लाईनवरती अशा रीतीचं क्षेत्ररक्षण नेहमीच संघासाठी उपयुक्तकारक राहतं. चांगल्या दर्जाचे फेक झाली, धाव मिळाली एक. संघाची धावसंख्या 1ने इथे अकाउंट ओपन होत असताना पाहायला मिळत आहे. अजिंक्य आणि तेजस ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. लेफ्ट हँडर बॅटर हा नेहमीच विस्फोटक आणि निडर अंदाजामध्ये बॅटिंग करणारा राहतो. मागील मॅच मध्ये ज्या खेळाडूने जिथे अविश्वसनीय खेळी करत असताना संघाला विजय मिळवून दिला होता एक हाती, तो बॅटर ऑन स्ट्राईक. तेजस उजव्या यष्टीच्या बाहेर रूम मिळाला, कट केला. पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे, डीप पॉइंट मधून येईल. एक धाव निश्चित, दुहेरीचा प्रयत्न. आउटफील्ड फास्ट आहे, रन्स मिळाल्या तर 2. चला नेक्स्ट मॅच दोन्ही टीम देखील तयार राहा, कारण लगेचच पुढील सामना खेळवण्यात येईल. कोंडवली कुसगाव आणि त्याच्या अगेन्स्ट या मॅच मधील विजेता संघ खेळणार आहे. कोंडवली कुसगाव टीम देखील आपण रेडी राहायचं आहे. पुढचा बॉल गोलंदाज सज्ज होईल तेजसच्या अगेन्स्ट. यावेळेला बॅकफुटला येत असताना वन हँडेड स्ट्रोक खेळलाय. ऑन साईडला लॉंग लेगला क्षेत्ररक्षक आहे. रिषभ पंतने अनेक वेळेला अशा रीतीचे फटकेबाजी करत असताना त्याला आपण पाहिलं. एका मोठ्या अपघातामधून उभारणारा रिषभ पंतने ज्या पद्धतीचा खेळ आंतरराष्ट्रीय विश्वचषकामध्ये खेळला, डोळ्याची पारणं दिपवणारा राहिला होता. धावा मिळाल्या त्या 2. संघाची धावसंख्या 5. 5 धावा धावफलकावरती आहेत. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळेला हेलिकॉप्टर डाऊन the ground, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार. जवळ जाणारा हा बॉल कॅमेरामॅनने प्रथमतः कॅमेरा सेव्ह केला, तो उचलून बाजूला गेला. त्याला वाटलं कॅमेऱ्याच्या लेन्सवरती बॉल येईल. षटकार ठोकला होता तेजसने. हा ट्रॅकर वेगवान, हे सडे तोड उत्तर इथे पाहायला मिळालं. टिक फॉर टॅक, जशास तसं प्रत्युत्तर. ईट का जवाब पत्थर से, प्रश्न का जवाब उत्तर से और गेंद का जवाब बल्ले से. कश्मकश भरा मुकाबला, काटे भरी टक्कर. 11 रन्स स्कोर कार्ड वरती आहेत. या मॅच मध्ये टार्गेट ठेवण्यात आले 37 धाव संख्येचा. 11 धावा धावफलकावर तेजससाठी. पुढचा ball no look stroke on साईडला खेळलाय. फाईन लेगला क्षेत्ररक्षक आहे, रन्स मिळतील इथे एक. दुहेरीचा प्रयत्न करण्यात आलाय.
फेकी खराब झाली आहे, त्याचा फायदा उचललाय. धावा मिळतील त्या एकंदरीत 2. संघाची धावसंख्या दुहेरीच्या मदतीने 13 धावा धावफलकावरती आहेत. 13 runs on the board. End of the first over without loss. Batting करत असताना बनवण्यात आल्या 13 धावा. येणाऱ्या 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये 24 धाव संख्येची गरज. फार भुरळ पाडली होती मराठी क्रिकेट मराठी रसिकांना. 13 धावा धावफलकावरती आहेत. भोर तालुका आणि जावळी तालुका एकामेकाच्या अगेन्स्ट आहे. हा बॉल खाली राहिला. सँडी मैदानाच्या आतमध्ये आल्यानंतर त्याने टाकला गेलेला हा चेंडू चांगल्या धाटणीचा पाहायला मिळालाय. एक उपयुक्त असा ऑलराऊंडर खेळाडू म्हणून संघासाठी एक बॅटिंग ऑलराऊंडरची भूमिका त्याने अदा केली आहे. जलद गती गोलंदाज तथा यावेळचा फटका ऑन साईडला अजिंक्यच्या बॅटमधून. तू शेर आहेस तर मी सव्वा शेर आहे, हा सांगणारा स्ट्रोक त्याच्या बॅटमधून येतोय. हा कन्फर्म केल्या जातील या धावा, कोणावरती होणार नाही अन्याय याची करण्यात येईल शहानिशा. रन्स किती आहेत तर हा धावा मिळतील त्या 4. आलाय चौकार. रिप्ले आपण ऑन स्क्रीन पाहतोय. बॉलला फॉलो केलं, ऑन साईडला केलेला हा स्ट्रोक पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या 17 रन्स ऑन the board आहे. अजिंक्यच्या बॅटमधून चौकार आला. 3 बॉल 5 वरती तो not out आहे. पुढचा चेंडू यावेळेला खाली राहिलाय. सरप्राईज पॅकेज होता. संदीपची गोलंदाजी कुठे ना कुठेतरी सरप्राईज पॅकेज राहते, कारण चेंडू खाली राहिलेत. 9 चेंडू आणि 20 ची आवश्यकता. आने वाली 9 गेंदे, जीत के लिए 20 रनों की जरूरत. 9 बॉल 20 रन रिक्वायर्ड. 9 चेंडू आणि 20 ची आवश्यकता आहे सामन्यामध्ये. पुढचा चेंडू गोलंदाज यावेळेला जागा बनवली, इनसाइड आउट. चेंडूला पाठवलं डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक षटकार. अजिंक्य बॅकफूट वरती आला, जागा बनवली आणि इनसाइड आउट खेळत असताना या स्ट्रोकला पाठवलं डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकारानंतर संघाची धावसंख्या वेगाने पुढे. 23 धावा धावफलकावरती आहेत. 8 बॉल 14ची गरज. आने वाले 8 गेंदे, जीत के लिए 14 रनों की जरूरत.
8 बॉल 14 धावा. संदीप पुढचा बॉल घेऊन गोलंदाजी मार्कमध्ये पुन्हा एकदा सज्ज होईल. अराउंड विकेटने खोला टाकला, perfect middle of the bat. चेंडूने उसळी जास्त घेतली, हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, त्याने सोडलाय झेल. अगदी सहज साधा सोपा झेल इथे निसटला. सँडीची नाराजगी आपल्याला पाहायला मिळते, कारण ही कॅच व्हायलाच हवी होती. रन्स मिळाल्या त्या 3. संघाची धावसंख्या या तिहेरीच्या मदतीने जाऊन पोहोचते तब्बल 26 धावा धावफलकावरती. 7 बॉल 11ची गरज. आने वाली 7 गेंदे 11 रनों की जरूरत. 7 चेंडू 11 धावा. चला घाई करा, बाउंड्री लाईन फार मोठी आहे. या आपण नेक्स्ट मॅच मधील कॅप्टनला इन्व्हाइट करतो आहोत. कोंडवली कुसगाव टीमचा कॅप्टन या आणि या मॅच मधील विजेता टीमचा कॅप्टन यायला हवा. 7 चेंडू आणि 11ची गरज आहे. ज्याच्याकडे आत्मविश्वास आहे ना तो या मॅच मधला कॅप्टन येईल व्यासपीठावर. 7 बॉल 11, बाकी तर मूर्खताची राहतात. हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर, दिशाहीन आहे, गोलंदाजाला दंडित करण्यात येईल. बाकी ते केव्हा आनंद देतात, उत्साह वाढवतात, या पलीकडे जास्तीचे काही नाही. येणारे 6 चेंडू जिथे 7 बॉल आणि विजयासाठी 10ची गरज. 7 बॉल 10 धावा. सँडी खोलवा टप्प्याचा बॉल, मिस टायमिंग आहे, रन्स मिळतील या बॉलवरती. एक तर निश्चित घेतले, दुहेरीचा प्रयत्न करण्यात आलाय. सेकंड रन देखील कंप्लीट होते. धावा येतात त्या 2. 8ची आवश्यकता. 6 बॉलचा खेळ इथून शेष आहे. 6 चेंडू आणि 8 धावा. रबर बॉल क्रिकेटमध्ये या धावा डिफेंड होणं थोडंसं अवघड गणित आहे, परंतु क्रिकेट आहे. क्रिकेटमध्ये कधी काय घडेल याचा मात्र नेम नाही. या मॅचमध्ये देखील खूप काय पाहायला मिळू शकतं. 6 बॉल 8ची गरज. गोलंदाजीमध्ये फेरबदल, गोलंदाजाला पाचारण करण्यात आलंय. रोहन शेवटचं निर्णायक अंतिम षटक भवितव्य सुपूर्त केलंय. आज दिवसभराची मेहनत या खेळाडूच्या हाती आहे. या दिवसभराची नशीब या गोलंदाजाच्या हाती देण्यात आलंय. उर्वरित 6 बॉल आणि 8ची गरज. स्ट्राईक एंडमध्ये अजिंक्य आहे. ज्या अजिंक्यच्या बॅटमधून आपण एक षटकार देखील पाहिलाय, एक चौकार पाहिलाय, तो ऑन स्ट्राईक आहे. 6 बॉल 8ची गरज असणार आहे. क्षेत्ररक्षण फैलावलेलं, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग तैनात करण्यात आला. Mid wicket, cow corner, long on. हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर, दिशाहीनने सुरुवात झाली आहे षटकाची. अक्षयजी कदम यांना एक्सरसाइज करण्याची संधी इथे मिळाली. व्हाईट बॉल आलाय. एक्स्ट्राच्या मदतीने संघाची धावसंख्या वधारते, जाऊन पोहोचते 30 बनल्यात. 6 चेंडू आणि 7ची आवश्यकता. 6 बॉल 7 धावा, 6 चेंडू 7 धाव संख्येची गरज. पुढचा चेंडू हा फ्लॅकर ऑन साइडला जागा बनवली आहे फटक्यासाठी. नटराज स्टाईलने खेळलाय. लॉंग लेग सीमारेषेच्या बाहेर आणखीन एक चौकार.
आता मात्र 3ची गरज. 5 चेंडू आणि 3 धावा. आता तूच काहीतरी कर भावा असं संघ म्हणत असेल, कारण रन्स आल्यात आणि अशा परिस्थितीमध्ये रोहनला धावा थांबवायच्या आहेत. पुढचा चेंडू आणखीन एक, यावेळेला मॅच फिनिश केली आहे त्याने. अजिंक्यच्या बॅटमधून आला चौकार. या कॅप्टन तेजस या लगेचच करण्यात येईल टॉस. तेजस या लवकरात लवकर व्यासपीठावरती आणि या मॅचचा प्लेअर ऑफ the match या आपण अजिंक्यला देखील आमंत्रित करूयात. या मॅचचा प्लेअर ऑफ the match अजिंक्य या प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार घेण्यासाठी. त्याआधी तेजस पोचा लवकरात लवकर, आपण करतो आहोत टॉस. चला नेक्स्ट मॅचचा टॉस करण्यात येईल.